अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पेशंटच्या मदतीला धावले शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे आरोग्यदूत. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय हे जिल्ह्यातील इमर्जन्सी रुग्णालय आहे. या ठिकाणी पेशंटला त्वरित उपचार मिळतो. पण सोमवारी या ठिकाणी वेगळाच प्रकार घडून आला. रुग्णाच्या पत्नीने केला शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाला फोन. CPR हॉस्पिटलचे वॉर्ड बॉय आणि मावशीचा पेशंटच्या मदतीला विरोध. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय CPRमध्ये वॉर्ड बॉय मदतीला येतात ना मावशी. कोल्हापूरचे आरोग्यदूत व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा समन्वयक सुनील कानूरकर रुग्णांच्या मदतीला नेहमीच धावून येतात. काल सोमवारी रात्री 10:30ची वेळ होती. रुग्णाच्या पत्नीचा सुनील सरांना फोन आला. नातेवाईक सुधा शंकर पाटील या म्हणाल्या की माझ्या मिस्टर शंकर पाटील यांना एक्सरेला घेऊन जायचं आहे आणि माझ्याजवळ माझे नातेवाईक नाहीत आणि हॉस्पिटलचे वॉर्डबॉय व मावशी पण मला मदत करत नाहीत, तुमचे तुम्ही उचलून घेऊन जा असं त्यांनी सांगितलं. सदर पेशंटच्या नातेवाईकाकडे शिवसेना पेशंटच्या मदतीला धावले शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे आरोग्यदूत. यावेळी रात्रीचा विचार न करता मंगेश चिवटे, कार्याध्यक्ष रामहरी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने तेथे जाऊन स्वतः ट्रॉली घेऊन पेशंटला उचलून एक्सरेला घेऊन गेले व व्यवस्थित आणून बेडवर झोपवलं. यामध्ये उपशहर समन्वयक अक्षय टिपुगडे, सागर शेलार यांनी मदत केली. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा. फोन केल्यावर त्यांनी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, कार्याध्यक्ष रामहरी यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने तेथे जाऊन स्वतः ट्रॉली घेऊन एक्सरेला पेशंटला घेऊन गेले व व्यवस्थित बेडवर झोपवलं. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा असं असतानाही CPRचे कर्मचारी पेशंटच्या जीवाशी खेळतात. त्वरित उपचार न मिळाल्यास एखाद्याचा जीवही जाऊ शकतो हे माहीत असूनही कर्मचारी हलगर्जीपणा करतात. त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे असं मत यावेळी. अपघातातील वाहन सोडवण्यासाठी गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नीता कांबळे यांनी 40,000 रुपयेची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलं. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्यावर गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार यातील तक्रारदार यांच्या मुलाचे विरुद्ध गडहिंग्लज पोलीस ठाणे येथे अपघात प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये तक्रारदार यांचे वाहन जप्त करण्यात आलं होतं, वाहन सोडवण्यात आलं होतं. त्याच्या मोबदल्यात तसेच गुन्ह्यातील कलमे कमी करून गुन्ह्याचे कागदपत्र देण्याच्या मोबदल्यात 60,000ची लाच मागणी केली असल्याची तक्रार तक्रारदार यांनी दिली होती. लोकसेवक आरोपी नीता कांबळे यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष रुपये 60,000ची मागणी करून तडजोडी 40,000 रुपये लाच रक्कम पंचासमक्ष स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक नीता कांबळे यांना या प्रकरणी लाच रक्कम 40,000 विवो कंपनीचा एक सोनेरी रंगाचा मोबाईल हँडसेट मिळाले. घरझडतीकरिता गडहिंग्लज येथील KDCC bank कॉलनीमध्ये पथक तात्काळ रवाना करण्यात आलं असून घरझडती प्रक्रिया सुरू आहे. आरोपी विरुद्ध गडहिंग्लज पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक वैष्णवी पाटील यांनी सांगितलं. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक गजेंद्र सानप, सापळा कारवाईत अधिकारी कर्मचारी पोलीस हवालदार संदीप काशीद, पोलीस हवालदार सुधीर पाटील, पोलीस हवालदार Sangeeta Gawade, police head constable Krishna Patil, Sandeep Pawar यांचा सहभाग होता. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.